पंधरा वर्ष एकत्र घालवलेलं जोडपं, समाजात आदर्श मानलं जाणारं कुटुंब, पण एका दुपारी घडलेली एक घटना जी पूर्ण आयुष्यच उलथवून टाकणारी ठरली. एका प्रतिष्ठित प्रायव्हेट कंपनीचा मॅनेजर, ज्याचं आयुष्य सर्वांच्या दृष्टीने परिपूर्ण वाटत होतं, त्याने अचानक आत्महत्या केली. त्याच्या मृत्यूच्या मागे काय कारण होतं? का एका आदर्श कुटुंबाचा असा अंत झाला? आणि कोण होता तो तिसरा माणूस? आणि क्षणात संपलेलं हे आयुष्य खरंच असं संपवण्याजोगं होतं का? पंचवीस वर्षापासून हे जोडपं अगदी आनंदाने नांदत होतं. पंचवीस वर्षापासून ती महिला आपल्या नवऱ्याला पती परमेश्वर मानायची. त्या बाईसाठी नवराच सर्वोच्च स्थानी होता. पण अचानक ही पस्तीस वर्षीय महिला अनैतिक संबंधाच्या आहारी गेली. याच अनैतिक संबंधातून घडलेली ही खूपच वेदनादायी व मन विचलित करणारी घटना. मित्रांनो, अतिश्रीमंती असलेल्या घरातील महिलांची हीच बोंब अशी म्हण आपण अनेकदा ऐकली असेल. मात्र ही म्हण या घटनेला तंतोतंत लागू पडते. पंचवीस वर्षापासून संसार अगदी सुखात चालू होता, पण या संसाराला अनैतिक नात्याची नजर लागली आणि क्षणात कसा परिवार उद्ध्वस्त झाला ते एकदा नक्की पहाच. सदरील व्यक्ती महेश नाटे, वय चाळीस, हा एका प्रायव्हेट कंपनीतील मॅनेजर पदावर कार्यरत होता. पंधरा जानेवारीला त्याने राहत्या घरात गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. तीन लाख रुपये पगार एवढी असून या होतकरू सुशिक्षित व्यक्तीने हा टोकाचा पाऊल का उचलला असेल? संपूर्ण बातमी अशी आहे की महेश यांनी आत्महत्या करण्यापूर्वी एक पत्र लिहून आपले मेवणे असलेले संतोष यांना व्हॉट्सअपद्वारे पाठवले. त्यानंतर फोन बंद करून त्यांनी गळफास घेतला. मयत महेश यांचे मेवणे संतोष यांनी तोच पत्र पोलिसांना दाखवला आणि या आत्महत्येचं कारण समोर आलं. या पत्रात स्पष्टपणे लिहिलेलं होतं की महेश यांच्या आत्महत्येचं कारण त्यांची बायको आहे. महेश यांनी आपली बायको ज्योती हिला चौदा जानेवारी रोजी एका परक्या पुरुषासोबत नको त्या अवस्थेत पाहिलं होतं. म्हणजेच त्यांनी बायकोला प्रियकरासोबत आपल्याच घरात थेट शारीरिक संबंध ठेवताना पकडलं. पण आता महत्त्वाची बाब म्हणजे यात ज्योती ही महिला गंभीर जखमी आहे व मृत्यूशी झुंज देत आहे. याचं कारण असं आहे की मयत महेश हे सुहासनगर सोसायटीमध्ये राहतात. पोलिसांनी जेव्हा महेश यांच्याबद्दल शेजारच्यांना विचारले तर त्यांच्या शेजारच्या एका मित्राने असं सांगितलं की चौदा जानेवारीला तब्येत बरी नसल्यानं महेश हे आपलं काम अर्धवट सोडून दुपारी तीन वाजता घरी परतले होते. ते जेव्हा गाडीतून उतरले तेव्हा त्यांच्यासोबत माझे बोलणे झाले. पण जेव्हा महेश हे घरात शिरले तेव्हा थोड्याच वेळाने त्या घरातून अचानक जोरजोराने ओरडण्याचा आवाज येत होता. तो घाबरलेला आवाज ऐकून आम्ही पटकन तेथे गेलो, पण त्याचवेळी त्यांच्या घरातून एक तरुण धावत बाहेर आला.
तो नवीन वाटत होता. आम्ही त्या तरुणाला येथे पहिल्यांदाच पाहिलं. आम्ही त्या तरुणाला आवाज दिला, त्या घरात काय घडतंय? पण त्या तरुणाने कोणतंही उत्तर न देता तेथून पळ काढला. आम्ही महेशला त्यांच्या घरात जाताच समोर पाहिलं तर महेश हा त्याची बायको ज्योती यांना क्रिकेट खेळण्याच्या बॅटीने मारहाण करत होता. ज्योती रक्ताच्या थारोळ्यात खाली पडलेली होती आणि तरीही महेश तिला मारहाण करत होता. आम्ही चार ते पाच जणांनी महेशला आवरलं व शांत केलं. तेथे नेमकं काय घडलं याबद्दल अजूनही आम्हाला कल्पना नव्हती. आम्ही विचारलं पण नाही, कारण ज्योती गंभीर जखमी होती. आम्ही तिला तात्काळ हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो आणि त्यावेळी ज्योती यांची नाजूक परिस्थिती पाहता त्यांना आयसीयूत दाखल करण्यात आलं. आम्ही सर्वजण रुग्णालयातच होतो. चौदा जानेवारीला रात्री अकरा वाजता ज्योती यांच्या तब्येतीची थोडीफार सुधार झाली. नंतर त्यांच्या रिलेशनमधली लोक रुग्णालयात आली आणि आम्ही आमच्या घरी गेलो. पण पंधरा जानेवारीला सकाळी त्यांचे मेवणे संतोष व त्यांची बहीण हे महेश यांच्या घरी आले आणि त्यांनी घरात जे दृश्य पाहिलं त्यांना धक्काच बसला. कारण महेश हे कारण महेश गळफास घेऊन लटकलेल्या अवस्थेत होता. सकाळी सात वाजता महेश यांनी आपले मेवणे संतोष यांना पत्र पाठवला होता. त्यात लिहिलेलं होतं की मला माफ करा, माझ्या जगण्याची इच्छा संपलेली आहे. पुढे त्यांची बायको ज्योतीबद्दल लिहिलेलं होतं, मला अजूनही विश्वास बसत नाही ज्योती माझ्या पाठीमागे असं काही करू शकते. मी जगलो असतो पण मरेपर्यंत मला परत परत तेच आठवेल, यामुळे मी निर्णय घेतोय, असा मेसेज पाठवून त्यांनी कदाचित त्याच वेळी गळफास घेतली असेल. हा मेसेज त्यांच्या मेवणे यांनी जसा पाहिला त्या क्षणी ते वेळातच महेशच्या घरी पोहोचले. पण तोपर्यंत महेश यांचा जीव गेलेला होता. ज्या व्यक्तीसोबत आयुष्यातले पंचवीस वर्षे घालवले, आपली अर्धांगिनी आहे म्हणून त्या व्यक्तीने सुख असो किंवा दुःख आपल्याला कधी एकटं सोडलं नाही, अशा जीवनसाथीमुळे महेशवर ही वाईट वेळ आली. खरंच अनैतिक संबंधातून असे अनेक परिवार उद्ध्वस्त होतात. अनैतिक संबंधातून Gunhegari देखील खूप वाढली आहे, ज्यातून सतत गंभीर प्रकरण समोर येत आहे. या घटनेतून एक महत्त्वाचा धडा मिळतो. विश्वास ही कोणत्याही नात्याची खरी शक्ती असते. तीच जर तुटली तर संसार उद्ध्वस्त व्हायला वेळ नाही लागत. अनैतिक संबंध हे क्षणिक आकर्षण वाटू शकतात, पण त्याचे परिणाम अनेक निष्पाप जीवावर होतात. म्हणून कोणत्याही नात्यात पारदर्शकता, निष्ठा आणि आदर आवश्यक असतो. आजच्या धावपळीच्या युगात आपण माणुसकी आणि नात्यांच्या मूल्यांना विसरत चाललोय. आपली कृती फक्त आपल्यावरच नाही तर आपल्या जवळच्या लोकांच्या आयुष्यावर परिणाम करते. म्हणून प्रत्येक निर्णय घेताना आपल्याला फक्त स्वतःचाच नव्हे तर आपल्या कुटुंबाचा, समाजाचा विचार करणं गरजेचं आहे. धन्यवाद.